सेफला कनिष्ठ महाविद्यालयात निवडणूक साक्षरता मंडळाची स्थापना. आपल्या राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहे. मतदारमध्ये मतदान प्रक्रियेबाबत जाणीव जागृती व्हावी, त्यांना मतदान प्रक्रिया समजावी, EVM VVPAT बाबत माहिती व्हावी, मतदार म्हणून आपले कर्तव्य काय आहे याबाबत माहिती मिळावी या दृष्टिकोनातून कनिष्ठ महाविद्यालयात निवडणूक साक्षरता मंडळाची स्थापना करण्यात आली. यामध्ये कुमारी अमृता खोब्रागडे, तन्मय इंजाडकर, क्रिश कोडापे, यश ठाकरे, सार्थक भोयर, स्पंदन हेंडवे या विद्यार्थ्यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. तसेच नोडल अधिकारी म्हणून कनिष्ठ महाविद्यालयाचे सहाय्यक शिक्षक श्री सुशील नागपुरे यांची नेमणूक करण्यात आली. या कार्यक्रमात EVMद्वारे होणाऱ्या मतदान प्रक्रियेचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखविण्यात आले. विद्यालयाचे उपप्राचार्य श्री अनिल लाहोटी यांनी मतदान करणे हे आपले कर्तव्य कसे आहे, त्याचे फायदे तोटे आपल्या मार्गदर्शनातून व्यक्त केले. श्री सुशील नागपुरे सरांनी मतदान प्रक्रिया कशी राबवली जाते त्या संदर्भातले कायदे, EVM VVPAT यांची अभ्यासपूर्ण माहिती दिली. श्री नवघरे सरांनी विद्यार्थ्यांनी आपल्या गाव परिसरात मतदारामध्ये मतदानासंदर्भात जाणीव जागृती करावी असे आवाहन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे उपप्राचार्य श्री अनिल लाहोटी सर यांनी भूषवले. प्रास्ताविक व संचालन श्री नरेश कावलकर यांनी केले. कुमारी आरती भांगे यांनी आभार मानले. विद्यालयाचे प्राचार्य श्री प्रशांत शेंडे सर, पर्यवेक्षक श्री हातेकर सर यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक अनुराग बाभुळकर व कुमारी रोमिला कडू, कुमारी निशा सोनी मॅडम यांनी सहकार्य केले. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, Dhamangaon रेल्वे.